गाडी काढवली कारण सांग रे चल तू हे बोलला ना नेट बोल म्हणजे बायशी बोलता का अरे छत्रपतींची वाघी नाही फाडून हा समजला ना हा हीच लायकी तुमची तुमची बरोबर बोल दादा तुम्हाला चांगलंच बोलते तुम्हाला नाही नाव ठेवते त्या लेडीज ला शिवाजी ला आम्ही दिले असते दोनशे रुपये इज्जातीत आम्हाला प्रामाणिकपणे आम्हाला हे बंद करावती शाहांनी भेटत अडचण तुम्हाला मी विचार हे केल्याने काय आहे आम्ही रस्ता चुकलो आम्हाला जायचं होतं पण ऐका मी सांगते असू द्या ऐका ते दादा नाही ऐका ऐका दोन मिनट दोन मिनट ऐका ऐका आमचं भाऊ भाऊ ऐकून घ्या ओ भाऊ भाऊ अ भाऊ ऐकून घ्या आम्ही रस्ता चुकलं पण आता पंढरपूर मध्ये आलं तर हे म्हणणं आहे की दर्शन घेऊन चाल मग आम्ही हे शोधतोय आम्हाला काही इथलं माहिती नाही भक्त निवास वगैरे काही शोधू म्हणलं आणि मग थांबू तर यांनी गाडी अडवली हे म्हणे पावती फाडा म्हणलं कसली पावती जर आम्हाला नाही गाडी इथं जागा मिळाली तर आम्ही का थांबायची इथं बरोबर आहे की नाही म्हणे रुल्स आहे प्रत्येक गाडी गेली का तिला पावती लागते लागतील असा कुठला महानगरपालिकेचा रुल्स आहे सांगा तुम्ही पावती वाचली पावती दाखवलीच नाही त्यांनी मग आम्ही त्यांना तेच म्हणलं तुम्ही आम्हाला पावती दाखवा तर काय म्हणता पैसे द्या आधी तर पावती मिळेल मग हे कोणाची चुकी आमची चुकी आहे का हा शांत शांत शांतच आम्ही आम्ही नाशिक कर शांतच नाशिक कर शांतच नाशिक भारतामध्ये पंढरपूर पाकिस्तान मध्ये असं तुम्ही समजता असं दाखवलं ना हा कोण वाचतो तुमच्या द्या इकड्या आम्ही शिक्षिक आहे शिक्षिका आहे नॉर्मल नाही ना शिक्षिका आम्ही आम्ही तुम्हाला काय म्हणायला भिकारी बोलतो हे बोलतो लायकी काढतो काय काय माहिती नाही आमच्या सोबत नाही येते काय म्हणतो रे खोटा बोलता येत आमच्या माणसं अजून खाली उतरले सुद्धा नाही अमोल खोटा बोलायला एक नंबर हॅलो नागरिकांना ऐका हे बघा ही फसवणूक आहे पार्किंगची सगळ्यांनी इकडे लक्ष द्या नागरिकांना ऐका सगळे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे नागरिक हे बघा पंढरपूर मध्ये कशी फसवणूक होत आहे हे बघा हो हे पंढरपूर आहे हे पंढरपूर आहे हे महानगरपालिकेचे पैसे घेतात दोनशे रुपयांनी इथे स्वच्छता तुम्हाला दिसते बाटल्या पडलेल्या हे बघा कचरा बघा तुम्ही दिसते सगळ्यांना नागरिकांना बघा महाराष्ट्रातील नागरिक सगळे बघा पहिले हा कचरा बघा आहे स्वच्छता हा रस्त्याला कुठेही गाड्या लावलेल्या आहेत हा जो रस्ता जाण्या येण्याचा आहे तिथे सुद्धा पार्किंगच्या गाड्या लावलेल्या आणि प्रत्येकाकडनं हे पैसे घेतात असं सांगतायत बघा फेसबुक नागरिक सगळे बघा महाराष्ट्रातील ऑल पब्लिक हे बघा हे लोक आहे इथल्या लोकांना अजिबात पद्धत नाही एका स्त्री बद्दल किंवा एका बाहेरच्या आलेल्या पाहुण्यांचं कसं स्वागत करायचं या लोकांना अक्कल सुद्धा नाहीये डायरेक्ट गाळ करतायत डायरेक्ट भिकारी बोलतायत डायरेक्ट म्हणतात तुझी लायकी आहे ला, का आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलेलो असतो का इथे बोला हे बघा बघा सगळे हे बघा पब्लिक फक्त देखावा बघण्यासाठी बघा याच्यामुळे महाराष्ट्र मागे हे बघा हे पब्लिक आहे पंढरपूरचे हे बघा हा कचरा बघा स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो ना स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो महानगरपालिकेचे तुम्ही पण ऐका सर साहेब पाटील साहेब तुम्ही पण लाईवला आहे माझ्यासोबत सोबत पंढरपूरचे पाटील साहेब हे बघा कचरा बघा कचरा बघा पाटील साहेब दिसतोय तुम्हाला हे बघा हे लोक आहे महानगरपालिकेचे पावती फाडणार हे बघा पाटील साहेब बघा पोलीस चौकीला हो यायला ते तयार नाहीये ते म्हणता पोलिसांना इथे बोलवा हे बघा हे हे बघा हे बघा रिक्षा कुठे लावलेला आहे ही पार्किंग बघा ही स्वच्छता बघा स्वच्छतेच्या नावाखाली दोनशे रुपयाची पावती फाडली जाते हे बघा हे बघा स्वच्छतेच्या नावाखाली फडल्या जाता बघा पंढरपूरची अवस्था बघा आलेल्या अतिथींचे स्वागत कसे केले जाता पाटील साहेब ऐकताय ना तुम्ही माऊली माऊली बोलायचं अरे आमची लायकी काढली असती आम्ही नाशिक मध्ये या आमच्या नाशिक मध्ये या एक वेळेस आम्ही स्वतः उपाशी राहू हा तो एक वेळेस स्वतः उपाशी राहू पण आलेल्या पाहुण्यांच चांगलं स्वागत करतो हा या हे बघा पाटील साहेब हे बा हे स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय साहेब थांब या स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडत्या बघा स्वच्छता बघा यांची अजून दाखव का तुम्हाला पाटील साहेब थांबा बघा हे रस्त्याचे पार्किंग बघा कशा आहेत बघा हे बघा पाटील साहेब बघा हा तुमचंच पंढरपूर म्हणतात ना तुम्ही हे बघा पाटील साहेब हे लोक हे पंढरपूरचे लोक तुम्ही म्हणे या आमच्या पंढरपूर मध्ये असं स्वागत करता तुमचे पाटील साहेब बघा पाट पाटील साहेब बघा पाटील साहेब नाही चला पाटील पाटील साहेब साहेब धन्यवाद पंढरपूर मध्ये आमचं चांगलं केलं त्याच्याबद्दल धन्यवाद हो हो हे बघा हे चेहरे घ्या लक्षात घ्या बोलू पोलीस चौकीला यायला तयार नाही तुमच्या तुमच्या पोलीस चौकीला यायला तयार नाही हे बघा हो

पाटील साहेब हे बघा हे दोनशे रुपये पाटील साहेब बघा लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग केलाय पाटील साहेब हे बघा हेच उद्या पोलीस चौकीला बोलून घ्या यांना दरे भाऊ अरे भाऊ घे अरे घे रे अरे घे अरे घे आई झाले घे आई घाल्या दरे दरे अ पाटील साहेब हे बघा फोन लावून साहेब पाटील साहेब घ्या पावती द्या चला आमची पावती द्या आमची चला पावती द्या आमची चला पावती द्या ना आम्हाला थांबायच पावती थांबायचं आम्हाला थांबायचं दादा पावती द्या दादा पावते द्याय दादा पावती द्या ना आम्हाला थांबायचं पावती द्या पैसे देना पावती द्या पावती कोण देतय पावती अरे पावती पावती आम्हाला इथे थांबायचं आम्ही इथे दर्शन घेणार सगळे झाला काय करायचं नाव लिहून द्या ना सर सर मी पावती देते पैसे देते बघा धर थांब तू अजून त्याच्यात गुरमी गेलेली नाही पाटील साहेब धरा ओ त्या पावते आता तुझा काय संबंध म्हणजे हा नाही तो आज झाले चल रे पावती दे पावती दे पाटील साहेब बघा आता पावती दे बा इकडे माझा पाटील साहेब उद्या पोलीस चौकीत यांना हॅलो पाटील साहेब जरा आम्ही महाराष्ट्र एवढी फेमस आहे मी नाही पावती कोण देत नाही आम्हाला आम्ही रुल्स तोडत नाही आम्हाला पावती देत नाही आता का तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून हो तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून पावती घ्यायची आपल्याला इथं थांबायचं दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाच त्या हो पाउती? पाउती ना नाही तो गेला ना भाड खाऊ गेला ना म्हणे तुझ्याही घालाल पावती द्या ना आम्हाला आता आम्हाला थांबायचं आम्ही इथेच थांबणार नाही पावती द्या हे चल रे पावती दे पावती घेऊ दे इथे थांबायचं दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाच दर्शन घ्यायचं मगच द्यायचं द्या चला पावती द्या पावती द्या ना फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झालं तुमच्या लोकांच शिवाय देताना माझ्याच्या चालय माझ्याच्या काही नाही झालं आम्ही पावती पाडली नाही ना, ना।, ना हो। म्हणून ना, वाद घातली काही नाही झालं मी सांगते न, ना मला विचारा मला विचारा आमच्याशी वाद घातले हो कोण आहे पावती देणार आहे कुठे गेली पावती देणारे द्यावं आम्हाला दर्शन घ्यायचं उशीर झाला भू मुलं भूक लागली आम्हाला तुम्ही आले ना भाऊ तुम्ही आम्हाला मदत करायला हो आले मदत केली तुमचे फार उपकार आहे तुम्ही केलं पावती द्या पावती द्या पावती पावती की नाही कुठे गेला तो पावती चल पावती द्याय इज्जती पावती द्या थोबाडात मारल पावती नाही दिली तर पावती द्या गाडी समोर तू होता ना पावती द्यायची चल वाट कर नाही तर अशी थोबाडात दिल ना पावती पावती दे पावती दे मी काही पण करू शकते मी काही पण करू शकते पावती दे पावती दे पावती दे पावती दे हा आडवा झाला गाडीला दे ना दाला अजून तू चड्डी चड्डीत गाडीला आडवा पावती त्याच्या पैसे ठेवले साहेब दे ला ला। ला। जाँदे। जाँदे। पावती द्यायला चला पावती द्या चला चला पावती द्या पटकन आम्हाला पावती पाहिजे पैसे दिलेले आम्ही बघा हे पैसे दिलेले हा मुलगा गाडी समोर उभा राहिलेला होता हा मुलगा पंढरपूर मध्ये महाराष्ट्राच्या पंढरपूर मध्ये छत्रपतींच्या राज्यामध्ये आम्ही नाशिककर असून या आमच्या नाशिककरांना शिव्या घातल्या आई माईवर हे हे छत्रपतींचे अरे ताडी वाढून तिळ लावून का तुम्ही छत्रपतींच्या मावळे होता अरे हाड पावती देतो का नाही पावती देतो का नाही हा तू गाडी समोर चालू उभा राहा गाडी समोर चल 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 गाडवा झाला गाडी घालते तुझ्याच्यावर काय केस होईल ते गाडी समोर उभा राहायचं चल चल गाडी समोर उभार नाही हा असे आपल्याला भूक लागली होतो चाललो आम्ही थांबू आम्ही काय सगळं केलेलं आहे त्यांनी कोणी बनवतो लाग बनवून देऊ चल आता गाडी समोर उभा होते काय होते ना सगळे हे पब्लिक आहे हे पंढरपूरची पब्लिक आहे बघा हे बघा हे यांची वागणूक आहे वर्तणूक आहे हे बघा चला पोलीस चौकीला बोला तरी हे येत नाही हो नाही पैसे घ्यायचे पावती द्यायची आम्हाला पावती द्यायची आम्हाला पावती द्या आम्ही पावती घेतल्याशिवाय मी पण जाणार नाही हे पावती द्या पावती द्या चला पावती पाहिजे आम्हाला पावती पाहिजे म्हणजे पाहिजे नाही का पावती घेऊ दे रुल्स आहे ना इथला रुल्स आहे ना रुल्स आहे ना हा अरे गरीब यांना आमची भिकारी आमची लायकी काढली आमची लायकी नसते आम्ही फिरायला आलो असतो का हा नाही पावती दिल्या शिवाय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय आओ राजे शंभू राजे बघा फरक पावती आपल्याला नाही आपल्याला थांबायचं पावती दे त्यांच्यातून आपल्याला काही फरक आहे पावती पावती नाही पावती पाहिजे रुल्सचे नियम आपण तोडायचे आपण चुकायचं नाही नाही ते म्हणता ना रुल्स रूल्स आहे नाही पावती द्या पोरा रडायला पावती घेतल्या शिवाय मी नाही धामगाव चला तुम्ही चला मी आली चल चला चला तुम्ही पावती द्या द्या पावती दादा द्या मी पाया पडू का तुमच्या पावती द्या पावती द्या बोलले पावती द्या ना द्या ना आम्हाला अहो मी पाया पडतो तुमच्या पावती द्या आम्हाला आम्ही रूल्स तोडणार आहे ते नाही रुल्स तोडणार नाही आजी बाब मग तोच ना अहो आम्ही काय म्हणला आम्हाला फक्त बघू द्या आम्हाला निवास मिळाला तर आम्ही थांबू नाही तर आम्ही इथला निवास होणार होतो रिवर्स त्यांना म्हणलं आम्हाला गाडी तरी टर्न नाही इथं गाडी काढणारच नाही आमचा रुल्स आहे हा गाडी काढून बघा तो पर्दा उभा राहिला गाडी समोर हाच हाच हा

उठायचं नाही पावती वाला शोधते काढ काढ बुकलेट करू नका पावती द्या सोळा दिवस पावती द्या पावती नावली नावली चल हात निघालया सौ हात सौ जया प्रवीण कोटकर नावली चल ते पाहू पैसे दे आता पावती काही देतो पावती, पावती देतो तुम्ही हॅलो हॅलो थांबा मी पावती घेते तुम्हाला परत कॉल करतो चला पावत्या दाखवायचे नाही ना ना माझ्या घाऱ्याला जरंगे पाटील साहेब तसच आहे चालू येते चला हे बघा जरंगे पाटील चला देध देध पावती म्हणजे पावत्या तुम्ही असून देते नाही मग द्या एवढी पब्लिक आहे कोणी सहकार्य करा पावती द्या आम्हाला पंढरपूर मध्ये राहू देत नाहीये ही पब्लिक राजा भाऊ आज माझ्या जगदीश गोडसे हे म्हणतात तुकाराम गोडसे आपल्या आपल्याला याचं त्याचं नाव सांगायचं नाही मी महाराष्ट्रात राहते महाराष्ट्र माझा हक्काचा आहे मी ते सगळी काय हक्क गाजवणारच काय जरांगे पाटील साहेब बरोबर आहेत ना उत्तर द्या मला चला पावती द्या आमची चला चला पावती द्या आमची द्या आमची पावती द्या सर पावती देत नाहीये लोक हा ऐका मी